आता जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ना, ही माहिती ऐकून तुम्ही सर्वजण खुश होणार आहात, खुश होणार आहात, लाडक्या बहिणी खुश होणार आहात. काय आहे खुशखबर? जुलै हप्ता संदर्भात काय अपडेट आहे? पंधराशे रुपये सुरू, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरू झाले. आले का पैसे? कोणाकोणाला आले? बाकीच्यांना कधी मिळणार? सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. लाईक करा पहिले या व्हिडिओला, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. बघा लाडक्या बहिणींनो, जुलैचे पैसे तुम्हाला आता काही दिवसातच मिळणार आहे. पुढील काही दिवसात म्हणजे जास्त आता टाईम लागणार नाही, पुढील काही दिवसात पैसे आता पडणार आहेत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये.